हॅलो गाईज, तर कसे आहात तुम्ही? बरे आहात ना? तर बघा, आज आम्ही हरसूलच्या जत्राला जात आहे. तर दरवर्षी गुरुनानक जयंतीनिमित्त यावर्षी पण खूप मोठी जत्रा भरलेली आहे, परंतु गुरुनानकच्या दिवशी पाऊस पडला आणि त्यामुळे जास्त मोठी जत्रा काही भरली नाही. तर आता त्याच्या म्हणून आज खूप मोठी जत्रा आहे आणि आता आम्ही जत्राला जात आहे. तर चला, ती जत्रा कशी भरते मी तुम्हाला दाखवते. तर ह्या वर्षी जत्रेमध्ये गुरुनानक जयंतीनिमित्त गौतमी पाटील आमच्याकडे इकडे येणार होते हरसूल गावामध्ये डान्ससाठी, काय म्हणतात त्याला, लावणी डान्ससाठी येणार होती. परंतु पाऊस आल्यामुळे सर्व घाण झाली आणि पावसामुळं लावणीचा डान्स कॅन्सल झाला आणि त्यामुळे आता एक दोन दिवसात येणार आहे गौतमी पाटील.
इतका ना.
तर बघा, ही आमची चिल्लर पार्टी जत्रेसाठी. अजून दोन तीन जण आहे, पण ते आलेले नाहीये.
येणार आहे.
हम्म?
आपला काय बनवते आता? हा, असं.
हा.
जत्रा अजून खूप दूर आहे, पण तरी गर्दी इथूनच आहे.
हा. आणि आज जत्रा भरली खास, कारण की 2 दिवसापासून पाऊस चालू होता ना, त्याच्यामुळे जत्रा भरलीच नाही बरोबर. हरसिद्धी माता यात्रा.
ते
दरवर्षी प्रमाणे भरते.
आणि हे घेणार आहे.
घे मग, आताच घे ना.
नाही जास्त झालं.
हे बॅट.
समोर आहे बॅट.
हो, घेतो का इथून तू बॅट भैया?
200ला आहे ही.
ये बापरे.
नाही, ही तर नाही माहिती, पण 200ला आहे म्हणे.
हा.
आणि स्टंप समोर आहे बघ. हे पाय दाखव. 250चे.
कोणती आहे का?
माझे.
ए, लावलं तुम्ही? अरे.
त्यांना मला पुढूनच लावलं.
हा, इकडे बघा छोटू.
अरे हा, नाही आणि ते घेणे संत्री कलर.
तू नाही, माझा हात नाही पुरणार.
चल, चालू आहे. चालली ना. दिसतंय का ग?
हा, छान दिसतंय. तर बघा, या अशा प्रकारे आहे आमची इथलची जत्रा. आणि हे बघा, हे मुलं खेळताय.
तर बघा, हे जय श्री महाकाल मंदिर आहे. हे मी पहिले कधी बघितलेलं नव्हतं, आज पहिली वेळेस बघितलं. खूप छान मंदिर आहे, शिवशंकर महादेवांचं मंदिर आहे. खेळायचंय तुला?
नाही ना ग, नाही नाही.
तर आता अंधार पडत चाललेला आहे. आता 7 वाजलेले आहे संध्याकाळचे. तर बघा इथलं वातावरण. हे बघा, ही लाईट गेल्यामुळे हे बंद पडलं. काय म्हणतात याला?
ते माहिती नाही, जम्पिंग जपांग म्हणतो आम्ही.
जम्पिंग जपांग. लाईट गेल्यामुळे बंद पडलं म्हणून आलं इथं उड्या मारू लागले.
हे पण जम्पिंग जपांग.
हे पण जम्पिंग जपांग बिगर लाईटीचं. बघा इथलं वातावरण किती छान आणि किती सुंदर आहे. त्यांचे 30 रुपये द्यावं लागेल ना. लाईट गेल्यामुळे पुन्हा अंधार पडला. तर बघा, हे लाईट नसल्यामुळे कसं पूर्ण हवा गेली याच्यामधली. मला पहिले असं माहित नव्हतं की हे लाईटवरती चालतं. मला असं वाटायचं की याच्यामध्ये पहिलेच हवा भरून ठेवत असेल, परंतु आज पहिली वेळेस माहित पडलं की याला हे लाईटवरती चालतं म्हणून. अरे हा, तर बघा, आता लाईट आलेली आहे आणि आता हे परत त्याच्यामध्ये हवा भरल्या जाते आपोआप लाईटीमुळं. जम्पिंग जंपांग म्हणता याला, जम्पिंग जंपांग. दाबेलीसाठी वेटिंग. हा, आणि दोन पार्सल.
आता रडत असेल दीदी.
दीदी का कस काय?
आता पोरगा रडत असेल.
चिल्लर पार्टी.
ये मुंबई.
चला तर आता आमची जत्रा संपलेली आहे. आणि